देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
जे माझा विषय सेंद्रिय शेती, विषय होता सेंद्रिय शेती, आता मी सात्विक शेती सांगतोय. म्हणजे मला आज कळलं की सेंद्रिय शेती हे नाव आहे, पण ऍक्च्युली ती सात्विक शेती आहे. आपला शिवकालीन इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राजा शिवछत्रपतींनी आपल्याला जगायचं कसं हे शिकवलंय आणि शंभूराजांनी आपल्याला मरायचं कसं हे शिकवलंय. राजांच्या काळातील एक प्रसंग म्हणजे अफजल खान समोरून चालून आलाय. राजांपेक्षा बलाढ्य आहे, राजांच्या चार पटीने अफजल खान. त्यांनी मिठी मारली तर एखादं म्हणजे चुरा करून टाकेल असा अफजल एवढा बलाढ्य समोरून येतोय तरी राजा त्याच्या समोर जातात. कशाच्या जोरावर, कोणाच्या जोरावर, काहीतरी आहे ना त्याच्या मागं लॉजिक, कशा जोरावर जातात. तसं शंभूराजांनी चाळीस दिवस मृत्यूशी झुंज दिली. त्यांचे कातडे काढले, त्याच्यावर मीठ चोळलं, नाक कान नख वगैरे ते बऱ्याच गोष्टी जीभ पण फासाळून काढली, तरी सुद्धा मृत्यूशी झुंज देत राहिली. कशाच्या जोरावर? त्यांच्यावर काहीतरी संस्कार आहेत. कोणाचे संस्कार आहेत? ह्या भूमातेचे संस्कार आहेत. भूमातेचा संस-, भूमाता आपले संस्कार कुठून देते? ह्या पिकातून. ती शेती म्हणजे सात्विक शेती. ज्या ज्या गुणा ज्या ज्या अन्नातून आपल्याला सात्विक गुण मिळतात त्या शेतीला सात्विक शेती म्हणायची. हा सह्याद्री, हा सह्याद्री म्हणजे स्वराज्य म्हटलं की सह्याद्री, सह्याद्री म्हणलं की स्वराज्य, हे अतूट नातं आहे. कशामुळं? कारण ह्या सह्याद्रीत आमची पारंपरिक पद्धतीची सात्विक शेती पिकत होती. आता तशी नाही राहिली. आता आपण ते रसायन वापरायला लागलो, मोठ्या प्रमाणात रसायन वापरायला लागलो, ती आपली पारंपरिक शेती गेली. पण त्या शेतीतून जे सात्विक गुण मिळत होते त्यामुळे महाराज समोर अफजल असला तरी त्याशी लढायला तयार झाले होते. म्हणजे आपल्याला अद्यापर्यंत शिव शिवकालीन इतिहास असेल किंवा शंभूराजांचा इतिहास ह्यात हे कळालं की सात्विक गुणा सात्विक गुणासमोर आसुरी गुण किती मोठ्या प्रमाणात असले तरी त्यांचा पराभव होतो. म्हणून अफजल अफजल तर एक एका दिवसाला दहा दहा बोकडं खात होता, म्हणजे असा ते बलाढ्य होता ना. पण आसुरी गुण टिकत नाही सात्विक गुणापाशी. आसुरी गुण कधीच टिकले नाही सात्विक गुणापाशी. मग अं, रा श्री प्रभू श्रीरामांचा आणि रावणाचा प्रसंग परिपाठात पण आलता. म्हणजे पहिल्यांदा प्रभू श्रीराम घाबरले की हा शिवाचा महान भक्त आहे ना रावण, ह्याला तर कसं मारायचं. नंतर मारुतीरायाला सांगितलं तुम्ही थोडी म्हणजे तिथली चौकशी करून या. मारुतीराया म्हणले की हा तर मांसाहार करतोय. तेव्हाच रा-, प्रभू रामचंद्राने सांगितले की मग आपण जिंकतोय, मग काय अडचण नाही. म्हणजे त्याच्याकडे आसुरी गुण आहे त्यामुळे आपण जिंकतोय. म्हणजे आपलं अन्न कसं पाहिजे, आपल्या मूलभूत तीन गरजा आहेत, त्यातलं अन्न वस्त्र निवारा, त्यातलं अन्न कसं पाहिजे, जे जे आपल्याला सात्विक गुण धारण करून देतं ते अन्न आपलं पाहिजे. त्यासाठी आता गरज आहे सात्विक शेतीची. सेंद्रिय शेत हा हा वैज्ञानिक विषय शब्द झाला. आपला जुना पारंपरिक शब्द म्हणजे सात्विक शेती. ही सात्विक शेती करायची कशी?
आता सात्विक शेती म्हणले की ती सेंद्रिय शेती एवढी म्हणजे अशी विज्ञान अशी कन्सेप्ट मांडली आहे की ते ऐकलं तरी आपल्या अंगावर काटा येतो, हे एवढं करावं लागतंय का? पण सर्वात सोपी जर पद्धत असेल तर सात्विक शेती. आपण आधीच्या काळात काय करत होतो, म्हणजे बहुपीक घेत होतो, म्हणजे दोन गुंठ ज्वारी असेल, दोन गुंठ हरभरा असेल किंवा दोन गुंठ भुईमुग, ह्या ह्या सीझन मधले पिकं अशा पद्धतीने पीक घेत होतो. त्यावेळी त्यात आपल्याला ॲव्हरेज पडत होतं. पण आपल्याला दिसत काय होतं किंवा मी एकरात दोन गुंठ म्हणजे चार पाच पोती बाजरी काढली, चार पाच पोती ज्वारी काढली, हे दिसत होतं. आता आपण बहुपीक घेतोय, सॉरी एक पीक घेतोय, म्हणजे एकरभर ज्वारी काढतोय आणि मग तुम्ही दहा पीक दहा पोती काढली, पण बाकीचं पण निघत होतं ना तेव्हा बहुपीक असल्यामुळं. तशी ती पारंपरिक शेतीसाठी महत्वाचा विषय म्हणजे जीवामृत. तो जीवामृत कुठून मिळतो? गोमातेच्या गोमूत्रापासून आणि शेणापासून. आणि अनेक अशी जुनी झाडं होती आपल्याकडे, ती बांधायला असायची, लिंब असेल, ती हनुमानाचं झाड, परत सीताफळ वगैरे अशी बरीच झाडं होती. त्यांच्या मिश्रणातून आपण अनेक म्हणजे प्रोडक्ट तयार करत होतो. अग्निअस्त्र असेल, ब्रह्मास्त्र असेल आळींसाठी, म्हणजे थोडक्यात त्या झाडामुळे निम्मी आळी म्हणजे पिकावर अटॅक करू शकत नव्हती आणि उरलेली आळी ते एका दुसऱ्या फवाऱ्यात जात होती. पण आता तसा प्रसंग नाही होत की म्हणजे दोन तीन फवारे तर घ्यावंच लागतात, त्याशिवाय आळी जात नाही. का? कारण आपण ती झाडं काढली ना, त्यामुळे म्हणजे आता सध्या परिस्थिती निर्माण झाली. आता अजून म्हणजे ज्यावेळी संशोधनाने विचार केला की मुलाचं जर म्हणजे जीवन कसं सुधारतं, पहिली गोष्ट म्हणजे आईचं दूध. जेव्हा ते चेक करण्यात आलं त्यात अँट्रो सरपण अँट्रोसल्फन पेस्टिसाइड नावाचा एक विषाणू घटक आहे, तो आईच्या दुधात आठशे पटीने जास्त मिळाला. बारकी गोष्ट आहे, आठशे पटीने जास्त म्हणजे हा आईच्या दुधात कुठला विषाणू घटक मिळाला. आणि आपण म्हणतो आईचं दूध पौष्टिक आहे, ते कशामुळे झालं, म्हणजे ते विषाणू घटक कशामुळे झाला, तर हे जे पालेभाज्या खाल्ल्यात ना बाहेरच्या, जे रसायन मारले ते अँट्रोसल्फन पेस्टिसाइड जे एकदम भयानक विषाणू आहे तो, त्याच्यामुळे झालं. तसंच कासारगोड म्हणजे केरळातील एक राज्य आहे कासारगोड म्हणून, तिथं पंधरा एकर जमिनीवर काजूची शेती आहे, पंधरा पंधरा हजार एकर जमिनीवर लगातार पंचवीस वर्ष त्यांनी ते अँट्रोसेप्टर पेस्टिसाइड नावाचं ते फवारणी केली हेलिकॉप्टरच्या माध्यमातून, आणि तिथं पंच पन्नास एक हजाराच्या वर अपंग पोरं जन्माला आले, पन्नास हजाराच्या वर. आणि जेव्हा ती सरकारला कळलं त्यांनी ते बंदी केली, आता तिथं तशी फवारणी घ्यायची नाही. आणि तिथून जो पुढचा काळ आहे त्यात एकही पेशंट अजून आढळला नाही. म्हणजे थोडक्यात काय सांगायचं आहे, आता आपण पण जे करतोय ना, इथली पंचवीस शेतकरी तेही तसंच करतात. मग प्रोडक्ट जे तयार होतं कंपनीत त्यांनी सांगितलेलं असतं की एका लिटरला झिरो पॉईंट झिरो पाच एम एल एवढंच द्या. मग ते खाली कुठे तर सप्लाय येतं, ते म्हणतं झिरो पाच एम एल काय होणार आहे, झिरो पॉईंट दहा एम एल द्या. त्याच्या खाली दुकानदार परत सांगणारा वेगळा. म्हणजे आपल्याला जी एक हेक्टरला एक बॉटल लागायची ती आपण अर्ध्या एकरालाच मारतोय. जे आपलं युरियाची बॉटल आहे ना, आपण अर्ध्या एकरालाच मारत होतो.
म्हणजे थोडक्यात म्हणजे आपण किती प्रमाणात वापर करायला लागलो. एक हेक्टर म्हणजे अडीच एकराचं जे आहे ते आपण फक्त अर्ध्या एकराला मारत होतो. म्हणजे आपण किती घातक प्रमाणात करत होतो. काल बाबांनी जो मुद्दा मांडला की नेतृत्व, कर्तृत्व आणि मातृत्व, म्हणजे आपण करतोय शेती, नेतृत्व आहे, कर्तृत्व आहे, पण मातृत्व नाही. म्हणजे आपले ह्या माझे जे माल खाणार आहे त्यांच्याबद्दल मातृत्व पाहिजे ना, त्यांना सात्विक माल गेला पाहिजे ना. आपल्या खिशात पैसे म्हणून त्यांना विष पाजण्याला हे मातृत्व नाही आहे, त्याला शेतकरी म्हणायचं नाही. शेतकरी राजा कोणाला म्हटलंय? जो सात्विक आहार देतो त्याला शेतकरी राजा म्हटलंय. सात्विक आहार देणाऱ्याला शेतकरी राजा म्हटलंय ना. म्हणजे हा मस्त एक म्हणजे इथं बऱ्याचशा लोकांकडे आहेत दहा दहा बारा बारा दर्शे, त्यांच्यात कर्तृत्व आहे ना, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे. दहा दहा दर्श पाळणं छोटी गोष्ट नाही, पण मातृत्व कुठं आहे? ते देतात काही विष, विष देतात ना, त्याला राजा नाही म्हणायचं, त्याच्यावर राजा नाही म्हणायचं. भले त्याने एक ग्लास दूध देऊ द्या, पण सात्विक असलं पाहिजे, त्याला राजा म्हणायचं. म्हणजे थोडक्यात शिवाजी महाराजाला पण राजा का मानतो अद्यापर्यंत? कारण ते स्वराज्यासाठी लढत होते, स्वतःसाठी नाही. तसंच शेतकऱ्याला राजा म्हणले त्यांनी स्वतःसाठी नाही शेती करायची, ह्या स्वराज्यासाठी करायची आहे. जेव्हा हा भाव आपला तयार होईल त्यावेळी आपण सात्विक शेती करणार आहे. त्यासाठी सर्वात महत्वाचा घटक म्हणजे गांडूळ. आता कुठेच मिळणार नाही, इथं कुठली पण जमीन खोदा नाही भेटणार गांडूळ. इथं भेटलं तर भेटेल शिवाच्या अधिष्ठानामुळे, पण ह्याच्या बाहेर नाही भेटू शकत. बिराभाऊंनी प्रयोग केला त्यांच्या एक शेतात असेल, पण बाहेर नाहीच. एवढं भयंकर म्हणजे डाळिंबाला फवारा वगैरे घेतो ना, आम्ही बघितले ते मास्क वगैरे लावून घेतो, किंवा काही काही ठिकाणी गारवाड्याच्या ठिकाणी तर गेला ना नाक बांधून जायला लागतं पुढं, असला विषय. म्हणजे थोडक्यात काय मला वाटतं, जे औषध आपण ज्या पंपात मारतो त्या पंपात दोन दोन महिने वास जात नाही, आपल्या शरीरात नाही राहणार, आपली शरीर तशी होती. आपण दहा पटीने असणारे अफजल किंवा मांसाहार करणारा कसा विरोध करणार? हिथून सुरुवात करायची आपल्याला. आणि सेंद्रिय शेतीला पण मार्केट आहे. गोमाता तर आता बाबांनी ते आणलीच आहे, त्याचा काही विषयच नाही. फक्त जाता जाता एवढं सांगेन की सेंद्रिय शेती का,
गोमाता कशी सपोर्ट करते सेंद्रिय?
हा गोमाता म्हणजे गो देशी गोमाता, पहिला मुद्दा देशी गोमाता, म्हैस नाही, म्हैस पण पाळायची नाही. जो जो म्हैसीला पाळेल म्हैशी सेवा करेन त्याला यमदेव प्रसन्न होईल, हे ठरलेलं आहे. म्हणजे ते त्याचं हे ना वाहन, यमदेव त्याला प्रसन्न होईल. देवाला प्रसन्न करायचं तर गोमाता आणावी लागेल. गोमाता दूध देते की नाही हे न बघता आणायची. दुधाचा आणि गोमातेचा संबंध नाही. दूध दिलं ते ठीक आहे, ते आपलं पुण्यच म्हणायचं दूध देते, पण न देणारी सुद्धा गोमाताच आहे. तिच्या शेणाचा गोमूत्राचा वापर करून अनेक लोक करोडपती झाले आहेत. किशोर आमच्या डिगंजीला आहेत, किशोर मिसाळ सर म्हणत, फक्त सत्तावीस गुंठ्यात, फक्त सत्तावीस गुंठ, मला वाटते अर्ध्या एकराला पण कमी नाही, अर्ध्या एकराच्या वर, तेवढं ते महिन्याला चाळीस ते पन्नास हजार रुपये काढतात. आज ऑर्डर द्यायची, साठ दिवसांत तुम्हाला माल मिळणार. त्यांचा हा त्यांचा माल दीड दीड महिनं म्हणजे खराब होत नाही. टोमॅटो आपल्याला लगेच आठवड्यात नरम होते ना, दीड महिन्याचा नरम होत नाही. म्हणजे अशी शेती होऊ शकते आणि स्वस्त झालो. शेण घ्यायचं, गोमूत्र घ्यायचं, त्यातून जेव्हा आपण फवारणी करतो ना जीवामृत, आठशे किलोमीटर वरून जे घटक आहेत ना, जे लागणार आहेत ना झाडाला, ते आठशे किलोमीटर वरून येतात. हे फवार फक्त वरच्यावर जातात. आठशे किलोमीटर वर येणारे घटक म्हणजे किती पॉवरफुल असते, त्या घटकांवरती आपली शेती पिकते ना, ते घटक. आणि गांडूळ एका वर्षाला एक गांडूळ एक बैलगाडी एवढी माती वर खाली करतो. आणि जो जो सेंद्रिय शेती करतो त्याला नांगरायची गरज नाही पंधरा पंधरा वीस वीस वर्ष. आम्हाला मला वाटते एक पीक काढलं की नांगरायला लागतं, नाही तर पीकच येत नाही. तर गांडूळ पण नाही आणि भुसभुशीतपणा पण नाही. हा आपला खर्च वाढत गेला, आपल्याला माहित नाही. आता नांगरावं लागतंय, परत अजून बळी घालावा लागतोय, परत रोटर मारावा लागतोय. हे तीन काय साहित्य म्हणजे काम वाढलं, तेव्हा पेरलं की झालं. म्हणजे आता पण मामा त्यांची तिकडे म्हणजे तिथं विहीर नसल्यामुळे काय करता येत नसल्यामुळे फक्त ज्वारी केली जाते, तिथं काय टाकलं जात नाही. ती ज्वारी एक नंबर लागते खायला. आणि जे जुन्या काळात ते खपल्या वगैरे केल्या जातात, आम्ही आवर्जून तिथं खातो, पण आमच्यात काय नाही मागत. आणि ज्यावेळी ह्या गोष्टी मला कळल्या, ज्यावेळी आम्हाला या गोष्टी कळल्या त्यावेळी मी आणि भावाने म्हणजे जा मुळात थोडक्यात आम्ही नितीश ओझा सरांचं व्याख्यान होतं. मी इथनं जाताना युरियावाल्याला ऑर्डर दिली की मला युरियाचे दोन पोतं पाहिजेत, मला काय माहित नाही. जाताना ऑर्डर दिली, ती ऐकून आल्या, त्याचा फोन आला तरी उचलला नाही. त्या दिवशी निर्णय घेतला की इथून पुढे मी रासायनिक शेती करणार नाही, कारण मी साधक आहे. जय.